हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे पर्यावरण समस्या. त्यावर आधारित आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला 50+ प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला यातून हेल्प होईल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी तीन निकषांमुळे पश्चिम घाट, श्रीलंका आणि भारत म्यानमार क्षेत्र याला जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र म्हणून मान्यता मिळाली. ऑप्शन आहे समृद्ध प्रजाती, वनस्पतीची घनता, स्थानिक प्रजाती, मानव वंशशास्त्रीय वनस्पतीशास्त्रीय धोक्याची शक्यता, वनस्पती व प्राणी यांनी उष्ण व दमट हवामानाशी जुळवून घेतले. वरीलपैकी कोणते तीन निकष या संदर्भात बरोबर आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे 1, 3, 5. म्हणजे काय? समृद्ध प्रजाती, स्थानिक प्रजाती आणि धोक्याची शक्यता यामुळे विद्यार्थी मित्रांनो जैवविविधतेचे संवेदन क्षेत्र यामुळे यांना मान्यता मिळाली आहे. यानंतर पुढील प्रश्न, झारखंडमध्ये उगम पावणारी एक नदी ओडिसामध्ये निराळ्या नावाने ओळखली जाते आणि ओडिसामध्ये उगम पावणारी दुसरी नदी, अशा दोन महत्त्वाच्या नद्यांचा बंगालच्या उपसागराला मिळण्याआधी थोड्या अंतरावर एका ठिकाणी संगम होतो. हे वन्यजीव आणि जैवविविधतेचे महत्त्वाचे स्थान असून संरक्षण क्षेत्र आहे. तर ते स्थान कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, भितरकनिका. आणि जेवढेही इम्पॉर्टंट प्रश्न बघतो विद्यार्थी मित्रांनो, त्यातून एखादा प्रश्न जरी परीक्षेत आला तर नक्की तो रँक डिसायडिंग असणार आहे. भले तुम्हाला हा प्रश्न आता अवघड वाटतायत, परंतु हे पर्यावरण समस्या टॉपिकमधील व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. यानंतर पुढील प्रश्न, काही पक्षी जनावरांच्या बरोबरीने असतात व जनावरांच्या हालचालीमुळे गवतातून उडणारे कीटक पकडतात असे तुम्ही देशाच्या अंतर्भागात फिरताना पाहिले असेल, तर असे पक्षी कोणते? रंगीत करकोचा, मैना, काळ्या मनेचा सारस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मैना. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पहिलं विधान आहे भारतीय पशुकल्याण मंडळाची स्थापना पर्यावरण संरक्षण कायदा 1986 नुसार करण्यात आली. 2, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण ही वैधानिक संस्था आहे की 3, राष्ट्रीय गंगा नदी खोरे प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी पंतप्रधान असतात. तर यापैकी विद्यार्थी मित्रांनो कोणती विधाने बरोबर आहेत? तर आहेत 2 आणि 3. काय? राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण ही वैधानिक संस्था आहे. 3, राष्ट्रीय गंगा नदी खोरे प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी पंतप्रधान असतात. आता जे पहिलं विधान आहे ते चुकीचं आहे, तर तुम्ही कमेंट करायचं आहे भारतीय पशुकल्याण मंडळाची स्थापना पर्यावरण कायदा कोणत्या अन्वये झाली आहे. 2 आणि 3 बरोबर आहे ना? पहिलं चूक आहे, तर स्वतः गुगल करा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते प्राणी शीतनिद्रा घेतात? ऑप्शन आहेत वटवाघूळ, अस्वल, कुरतडणारे प्राणी. तर कोणते घेतात? तर 1, 2, 3 हे तिन्ही जे प्राणी किंवा कीटक आहेत ते या ठिकाणी शीतनिद्रा घेतात.
तर अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी 19,000+ प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट आपण तयार केले आहेत. ऑनलाईन टेस्ट द्यायचे असेल तर Application download करावं लागेल, त्यामध्येच तुम्हाला या PDF file भेटणार आहेत. यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल? सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न, चालू घडामोडीचे 5000 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, त्यानंतर 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन या सर्व टॉपिकवर प्रश्न, मराठी व्याकरण 1800 प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे 1100 प्रश्न, ॲप्टिट्यूडचे 1300+ प्रश्न, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट 1000 प्रश्न आणि या टॉपिकवर 20 ऑनलाईन टेस्ट. असे एकूण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता 19,000 प्रश्न आहेत, 300 ऑनलाईन टेस्ट आहेत. Application download करून हा कोर्स परचेस करायचा आहे. तुम्ही 50 ऑफ हा जर कोड यूज केला तर अजून 50 रुपये डिस्काउंट या ठिकाणी भेटेल. जर आपल्याला काही अडचण येत असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर आपल्याला टेक्निकल, आपण KDMCच्या कोणत्याही टेक्निकल पदाकरिता फॉर्म भरला असेल, जसे की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी किंवा चालक यंत्रचालक, अग्निशामक फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक टंकलेखक, लेखालिपिक, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो Application download करून परचेस करायचं आहे. कोर्स सापडण्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करून द्या. जर आपणाला फक्त महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम हा सेपरेट कोर्स हवा असेल तर 1300+ प्रश्न आहे, 40+ ऑनलाईन टेस्ट आहेत, प्राईज आहे 199. कोड जर यूज केला तर तुम्हाला या ठिकाणी 149 रुपीजमध्ये हे मटेरियल भेटून जाईल. तुम्ही डिसाईड करा, 499चा कोर्स घेतला तर हे सर्व त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक हवामान बदलाच्या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शेती पद्धतीमुळे मृदेमध्ये कार्बन साठविला जातो? ऑप्शन आहेत कांटूर खाचरे, पिकांची साखळी पद्धत की विना मशागतीची शेती. तर कोणत्या शेती पद्धतीमुळे मृदेमध्ये कार्बन साठवला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, फक्त 3, म्हणजे तिसरं विना मशागतीची शेती यामुळे हे होतो. पुढील प्रश्न बघूयात. समुद्रातील पादप प्लवक काही कारणामुळे पूर्णपणे नष्ट झाले आहे तर काय होईल? ऑप्शन आहेत कार्बनचा खड्डा म्हणून समुद्रावर प्रतिकूल परिणाम होईल, समुद्रातील अन्न चक्रावर प्रतिकूल परिणाम होईल की समुद्रातील पाण्याच्या घनतेत लक्षणीय घट होईल. तर लक्षात घ्या, जे समुद्रातील पादक प्लवक असतात ते जर संपूर्ण नष्ट झाले तर कार्बनचा खड्डा म्हणून समुद्रावर प्रतिकूल परिणाम होईल. तसेच ऑप्शन 2 समुद्रातील अन्नचक्रावर प्रतिकूल परिणाम होईल. यानंतर पुढे जाऊयात, आठव्या क्रमांकाचा प्रश्न बघतोय. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you comment करा. आम्ही तुमच्याकरिता मेहनत घेऊन व्हिडिओ बनवत असतो, तर तुम्ही देखील व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन देऊ शकता. पुढील प्रश्न आहे, शहरी उष्णता बेटे निर्माण होण्यासाठी कारणीभूत घटक कोणते?
तर लक्षात घ्या, वरील सर्व म्हणजेच कॉन्क्रीटची इमारती, पावसाचे पाणी न मुरू देणारी शहरातील सांडपाण्याची व्यवस्था आणि प्रदूषके हे शहरी उष्णता बेटे निर्माण करण्यासाठी कारणीभूत घटक आहेत. पुढील प्रश्न, ओझोन नष्ट करणारे पदार्थ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फ्लोरो कार्बनचा उपयोग खालीलपैकी कशात होतो? तर या ठिकाणी बघू शकता 4 दिलेले आहेत. प्लास्टिकच्या फोमच्या उत्पादनामध्ये, ट्यूबरहित टायरच्या उत्पादनामध्ये, काही इलेक्ट्रॉनिक भाग स्वच्छ करण्यासाठी की एअरसोल डब्यांमध्ये दाब देण्याचे माध्यम म्हणून. तर याचे योग्य उत्तर आहे 1, 3 आणि 4. 2 नाही, 2 सोडून बाकीचे जे 4 आहेत म्हणजे प्लास्टिकच्या फोम उत्पादनामध्ये, काही इलेक्ट्रॉनिक भाग स्वच्छ करण्यासाठी आणि एअरसोल डब्यांमध्ये दाब देण्याचे माध्यम म्हणून हे विद्यार्थी मित्रांनो क्लोरोकार्बन वाढ करण्यामध्ये मदत करतात. पुढील प्रश्न, परिस्थितिकीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्रांसंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पहिला आहे, परिस्थितिकीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्रे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अनुसार घोषित केलेली असतात. परिस्थितिकीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र घोषित करण्याचा उद्देश म्हणजे या क्षेत्रात शेती वगळता इतर सर्व मानवी व्यवहारावर बंदी घालणे आहे. तर कोणती विधाने बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, ही जी दोन्ही विधाने आहेत ती चुकीची आहेत. पुढे जाऊयात. प्रश्न विद्यार्थी मित्रांनो थोडे हार्ड वाटत असतील कारण की MPSC लेवलचे प्रश्न आहेत, परंतु आपण जर तयारी करून घेतली आणि एकदा जर व्हिडिओ डोळ्याखालून घातला तर नक्की तुम्हाला यातून मदतच होणार आहे. पुढे आहे, डुगॉंग हा नष्ट होण्याचा धोका असलेला सामुद्रिक प्राणी कोणत्या वर्गातील आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, सस्तन प्राणी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. गंगा नदीतील डॉल्फिनची संख्या कमी होण्याची शिकार सोडून इतर कारणे कोणती? 1. नदीवर धरणे व बंधारे बांधणे, नदीमधील मगरींची वाढती संख्या. 3. चुकून मासेमारीच्या जाळ्यात अडकणे. 4. नदीच्या जवळच्या भागातील शेती जमिनीत कृत्रिम खते व इतर शेती रसायनांचा वापर करणे. सांगा, गंगा नदीतील डॉल्फिनची संख्या कमी होण्याचे कारणे कोणती? 1, 3, 4 म्हणजे नदीवरील धरणे व बंधारे, चुकीन मासेमारीच्या जाळ्यात अडकणे आणि 4 नदीच्या जवळपासच्या भागातील शेतजमिनीत कृत्रिम खते व इतर शेती रसायनांचा वापर. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दैनंदिन चालू घडामोडी तयारी करायची असेल तर आपण डेली करंट अफेअर्स हे नवीन यूट्यूब चॅनल तयार केलं आहे, ज्यावर आपण डेली शॉर्ट्सच्या माध्यमातून तुमची तयारी करून घेत असतो. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न, प्राणीमात्र व वातावरण यांच्यातील परस्पर संबंधाला काय म्हणतात? तर लक्षात घ्या, प्राणीमात्र व वातावरण यांच्यातील परस्पर संबंधाला इकोसिस्टीम असे म्हटले जाते. पुढे, पर्यावरणातील कोणत्या प्रदूषक घटकांमुळे आम्लवर्षाव होतो? तर पर्यावरणातील विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क नायट्रस ऑक्साईड व सल्फर डायऑक्साईड यामुळे आम्लवर्षाव होतो. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत?
तर लक्षात घ्या, ओझोन वायूच्या थरामुळे जे अल्ट्राव्हायोलेट किरण असतात ते पृथ्वीवर येऊ शकत नाही. पुढील प्रश्न, ओझोन वायूच्या थरास विरळ करण्यास जबाबदार वायू कोणता? तर ओझोन वायूच्या थरास विरळ करण्यास जबाबदार वायू जो आहे तो आहे क्लोरोफ्लोरोकार्बन. पुढील प्रश्न, पाण्याचे प्रदूषण खालीलपैकी कोणत्या रासायनिक घटकामुळे होत नाही? तर लक्षात घ्या, जी ब्लिचिंग पावडर आहे त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होत नाही. पुढील प्रश्न बघूयात, खालीलपैकी कोणत्या एका कारणामुळे पाणी मानवांना पिण्यास अपायकारक समजले जाते? तर लक्षात घ्या, जे पॅथोजेनिक अतिसूक्ष्म जंतू आहेत त्यामुळे पाणी मानवांना पिण्यास अपायकारक समजले जाते. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, औद्योगिक प्रदूषण रोखण्याचा सर्वात स्वस्त आणि जास्त योग्य उपाय कोणता? ऑप्शन आपण स्वतः देखील रीड करू शकता. वेळ कमी आहे आपल्याकडे, परीक्षा जवळ आली आहे, त्यामुळे मी उत्तर तुम्हाला लगेचच सांगतो. तर ऑप्शन क, लोकांमध्ये प्रदूषण विरोधी जागृती निर्माण करणे हे विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बाबीचा पर्यावरणशास्त्राच्या मूलभूत संकल्पनांमध्ये समावेश होतो? 1. जीवसृष्टी व पर्यावरण विविध मार्गांनी परस्परांमध्ये बदल घडवितात. 2. जीवांच्या जीवनचक्रातील महत्त्वाच्या टप्प्यांवर पर्यावरणाचा परिणाम होतो. 3. विशिष्ट जातीच्या विकासाचा आणि ऱ्हासाचा परिणाम पर्यावरणावर होतो. तर सांगा, ज्या पर्यावरणशास्त्राच्या मूलभूत संकल्पना आहेत त्यांमध्ये कशाचा समावेश होतो? तर 1, 2, 3 या तिन्हींचाही या ठिकाणी समावेश होतो. परत एकदा वाचून दाखवतो. जीवसृष्टी व पर्यावरण विविध मार्गांनी परस्परांमध्ये बदल घडवितात. जीवांच्या जीवनचक्रातील महत्त्वाच्या टप्प्यांवर पर्यावरणाचा परिणाम होतो. आणि 3. विशिष्ट जातीच्या विकासाचा आणि ऱ्हासाचा परिणाम पर्यावरणावर होतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जो तुमच्यासाठी कोर्स डिझाईन केला आहे, ॲप्लिकेशनवर तुम्ही ज्या ऑनलाईन टेस्ट सराव करणार आहात त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, कितीही वेळा ती टेस्ट देऊ शकता. त्यानंतर टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला सोल्युशन आणि रँक त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे आणि टेस्टमध्ये टायमर देखील प्रोव्हाइड केला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही परचेस करा. कंप्लीट पॅकेज जर तुम्हाला 449 रुपीजमध्ये भेटतं आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, त्यामध्ये जेवढ्याही एक्झाम येतील त्याकरता तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता. तर नक्की विद्यार्थी मित्रांनो, Application download करून कोर्स परचेस करायचा आहे. पुढील प्रश्न, एखाद्या स्थळाचा जीवशास्त्रीय वर्णपट म्हणजे काय? डायरेक्ट आन्सर सांगून देतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, वनस्पतीच्या विविध जातींच्या वितरणाची टक्केवारी. यानंतर पुढे, खालीलपैकी कोणती व्यवस्था कृत्रिम पर्यावरण प्रणाली म्हणता येणार नाही? तर लक्षात घ्या, चहाचा मळा, मत्स्य संग्रहालय आणि भाताचे खाचर हे कृत्रिम आहे, परंतु खारफुटीची जी वने आहेत ती कृत्रिम नाही आहे, बरोबर, ती नैसर्गिक वने तयार झालेली असतात. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते वायू अवरक्त प्रारण इन्फ्रारेड शोषून घेतात?
ओझोन, पाण्याची वाफ की कार्बन डायऑक्साईड? सांगा. तर ही जी तिन्ही आहेत ती विद्यार्थी मित्रांनो इन्फ्रारेड शोषून घेतात, ओझोन, पाण्याची वाफ आणि कार्बन डायऑक्साईड. पुढील प्रश्न बघूयात. ऑक्सिजन व नायट्रोजन हे हरितगृह वायू नाहीत कारण ते आवर्तक प्रारण शोषत नाहीत, ते पृथ्वीवरील जीवसृष्टीसाठी अत्यावश्यक आहेत, त्यांच्या रेणूंमध्ये एकाच मूलद्रव्याचे दोन अणू असतात. तर ते हरितगृह वायू का नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3. यानंतर पुढील प्रश्न, ॲमेझॉनमधील सोन्याच्या खाणींमधून निघालेल्या कचऱ्यामुळे तेथील पाणी प्रदूषित झाले आहे. या कचऱ्यामध्ये खालील घटक आहेत, पारा की सायनाइड? तर याचं योग्य उत्तर आहे 1 आणि 2 ही दोन्ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो घातक घटक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो पर्यावरण समस्या आहे यावर आज 25 प्रश्न आपण या ठिकाणी बघितले आहेत. आजच्या व्हिडिओला जर 1000+ लाईक आले तर आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपल्याकडे अजूनही खूप सारे प्रश्न आहेत क्वालिटी, परंतु आपल्याला कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ बघितला असेल तर एक लाईक करा, खाली तुम्ही कमेंट करू शकता की अजून व्हिडिओ बनवा, आपण तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरिता टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अगदी क्वालिटी कंटेंट आपण तयार केलं आहे. तुम्हाला PDF file provide करतोय, ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड करतोय, म्हणजे कुठल्याही पद्धतीची कमतरता परीक्षेसाठी तुमची राहणार नाही. तर नक्की टेक्निकल मटेरियल किंवा नॉन टेक्निकल मटेरियल जे आहे ते तुम्ही आजच परचेस करायचं आहे. कोर्स परचेस करण्याची आणि ॲप डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की डेली बेसिसवर असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्याकरता घेऊन येणार आहोत. तसेच जो करंट अफेअर्स, जो daily current affairs YouTube channel आहे त्याला देखील जॉईन करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप देखील तुम्हाला देतोय, एक्झाम मटेरियल आणि एक्झामचे अपडेट त्या ठिकाणी आपण शेअर करणार आहोत, त्यामुळे तो व्हॉट्सअपचा ग्रुप देखील लगेचच जॉईन करून घ्यायचा आहे. Thank you.